प्रेग्नेंट म्हणजे हे डिलिव्हरी हॉस्पिटलच आहे, पण तेव्हापासून डॉक्टर काय गेलेले नाही आहेत, काय नाही. आत्ता आम्हाला दुपारी जसं समजलं तर आमच्या शिवसेनेच्या महिला पदाधिकारी तिथे गेला, त्यांनी हंगामा केला का हे काय आहे काय, तेव्हा कुठेतरी थोडी हालचाल झाली. याच्यानंतर अजून एक गोष्ट की त्याच्याच बाजूला एक पेशंट तिथे आहे, एक पेशंट आहे, तुम्हाला दाखवतो. तर त्या पेशंटला सिरियस आहे, त्यांचं बाळ हे काचेच्या पेटीत ठेवायला मला वाटतं दिलंय किंवा काय शास्त्रीनगरला पाठवलंय. आता ते त्या पेशंटला पण ॲम्ब्युलन्स पाहिजे, पण ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नाही अजून. ती बिचारी एवढी हळहळतीये ना की आपल्याला बेकार वाटतंय. आम्ही तिथे खाली बसलेलो, आम्ही बघत होतो का दुसरी ॲम्ब्युलन्स भेटते का. ॲम्ब्युलन्सचं कारण इथे काय सांगतायत का ॲम्ब्युलन्स आहे, पण ती ॲम्ब्युलन्स 15 दिवस झाली, 2 ॲम्ब्युलन्स आहेत, एक फिरतीवर आहे आणि 15 दिवस झाले एक ॲम्ब्युलन्स हे आहे ही दुरुस्तीला गेली, 15-20 दिवस झाले. सांगा, या इथे इन्चार्ज आहेत, यांना पण हे केला तर ह्या काय कॉपरेट करत नव्हत्या मागाशी. आमच्या महिला पदाधिकारी आहेत आतमध्ये, आतमध्ये ते त्या हे आहे सगळं. आणखीन एक वैदेही मुंडे म्हणून पेशंटची तिथं परिस्थिती एवढी गंभीर आहे की त्या डिलिव्हरी झालेल्या ताई आहेत, त्यांच्या मुलाला काही हे होतं म्हणून त्याला ॲम्ब्युलन्समध्ये शास्त्रीनगरला नेलं आणि ह्या सिरियस आहेत, अतिशय सिरियस आहेत, म्हणजे अक्षरशः तळमळत आहेत आणि यांना श्वास घेता येत नाही, काय नाही. आणि यांना असं झालं आहे की ॲम्ब्युलन्स हे सकाळपासून सांगतायत, पण ॲम्ब्युलन्स जी गेली आहे तीच ॲम्ब्युलन्स अजून डोंबिवलीवरनं आलेली नाही. इथे 2 ॲम्ब्युलन्स आहेत, पण त्यातली एक ॲम्ब्युलन्स 15 ते 20 दिवस झाले बंद आहे, दुरुस्तीला दिली आहे. अरे 15-20 दिवस कुठले यायला लागतात आणि इमर्जन्सीसाठी तुम्ही हे लोकं काय करतायत? मग इथे KALYAN डोंबिवली महानगरपालिकेचा आरोग्य विभाग जे असेल त्यांनी पण लक्ष द्यायला पाहिजे, कारण की हे सगळं हे फक्त काय होतं, प्रायव्हेटला देऊन कॉन्ट्रॅक्ट देऊन मोकळे होतात आणि मग लक्ष देत नाही. आणि तुम्ही बघाल तर पेशंट एवढे आहेत, प्रत्येक पेशंटच्या नातेवाईकांच्या तक्रारी आहेत की आम्हाला इथे व्यवस्थित सुविधा भेटत नाही, काय नाही. हे बाहेरनं दाखवतायत एक आणि आतनं वेगळा कारभार चालू आहे, अतिशय भोंगळ कारभार, अनागोंदी कारभार चालू आहे. आणि याच्यात खूप मोठी एकदा मला वाटतं भडका उडेल, त्याच्यामुळे कृपया आयुक्तांनी याच्यावर जातीने लक्ष दिलं पाहिजे.